हो हो.
अण्णा माऊली दर्शन घेतात एकदा एकदा पाटील
नाही नाही नाही, बस बस, काय झालं दर्शन.
दर्शन घ्यायचा फोटो नाही काढायचा, असा काढ.
हो, आता काय?
ऐसा महाराज. अरे वाक वाक, एकदा नतमस्तक पाटील महाराजांची नत घेतलं घेतलं घेतलं.
हा? अरे काढ ना, दर्शन घेताना नाही काढायचा फोटो.
चला बरं घ्या आता पुढे घ्या.
त्या दोन आज्या, ह्या दोन फक्त आज्यांना नंतर साड्या घेऊन या.
त्याला फोटो काढत नाही.
येळगाववाली ती आहे.
हा देवा. आणि ते या ना, या.
चला माऊली. त्यांना
बस. अरे माझी आहे रामकृष्ण.
मला येळगावच दिले. नाही नाही, त्या
हा ह्यांचा मंत्र हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
त्या येळगाव.
हा महाराज, आमच्या वहिनी आल्या, आमचं बास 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 बास, आमचं घर मोठं झालं.
अरे काय.
हा मग प्रश्नच नाही माझ्या. क्या बात आहे.
पण कराडच्या, पण त्या नऊवारी ते डोक्यात नाही आल्या ना दोघींच्या.
आणि माने मॅडम, आता माझा वडील बंधू हाच आहे की आता सगळं माझा मोठा हाच, माझ्यापेक्षा मोठा हाच आणि आमच्या घरात मोठा हाच.
आज्यांना दिल्या.
अजून
नऊवारी नेसतात ना आज्या, आमच्या पण आज्या आहेत.
सुजाता.
ए दीपाली कुठे गेली इकडे?
अरे आदित्यला बोलवायचं का रे?
अरे एकच आहे. हे संगीता,
ऐसा हा. आणि महाराज तुमचा शुभ आशीर्वाद.
नाही नाही, असं असं असतं.
नाही नाही,
आणि ही बसली हा?
नवरा येत आहे. अरे एक मिनिट.
परत काढू शकतो ना का?
असं असं रामकृष्ण हरी.
एक लक्षात घे, जेवायचं आहे ना तुला, हात मोकळे करायचे, सामान देऊन मोकळं.
हा हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा तर डॉक्टर शांताराम कारंडे साहेबांचं या ठिकाणी आम्ही अतिशय मनपूर्वक स्वागत करत आहे.
ये संगीत त्या साईडला
वेळात वेळ काढून सोमवारचं कार्यालय असून त्यांनी आपल्या या लहान भावाच्या शब्दाला मान दिला, त्याच्या हा आदित्यच्या शब्दाला मान दिला आणि त्याच्या कार्याला सगळा हा परिवार आलेला आहे.
संगीता कुठला बाहेर?
खूप धन्यवाद. तुमचा येण्याचा प्रवास चांगला झाला असेल, पुढचाही प्रवास चांगला हो. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी.
हा, अजून काय?
असं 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 पहिली
हे राहू दे रे.
लहान भाऊ
अरे बस ना आता.
तो माझा भाव आहे. माझ्या आईने सांगितलं पाठीवर पाठ टाकून कोण आलं?
हो थांबा, ते प्रसाद आहो, प्रसादाला आले फोन.
नमस्कार सर.
अरे वा, विक्रांत साहेब, रामकृष्ण हरी.
बाकी तब्येत बरी आहे ना?
काय बोलायचं? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा झालं संपन्न. खूप छान.
तब्येत कशी आहे? काय आलं म्हणजे कशामुळं?
पाय सुजलं आता.
ते आता काय?
ए हे कुठे गेली चिनू?
चिनू आतमध्ये आहे.
आणि मावशी
मावशी पण आतमध्ये आहे.
हे मॅडमला ओळखलं ना? हिला ओळखलं? सुजाताला?
ओळखला ओळखला.
हे मुलीला ओळखलं?
सुजाता ताई यांची लहान मुलगी आणि ती नीलम बाहेर.
चला निघूया मग.
हिला नाही ओळखलं,
जेवून घ्या मग.
म्हणजे कालच आले ते.
फराळ वगैरे झाला काल?
माहिती नव्हतं.
एकदम भारी.
धाकटी आहे, इकडे राहते कोपरगाव.
काल आलो पुन्हा तुझ्या सगळं छान झालं व्यवस्थित.
सगळं साहित्य जमा केलं.
ती पण इकडे टीचरच आहे हायस्कूल.
सगळं छान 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 छान.
हा, कोपरगाव.
गाडी नाही
हा.
नाही
नाही नाही, रेल्वेने झाले तुम्ही.
आणि दुसरी एक आलेली आहे मोठी मुलगी.
असू दे.
अहो नाही, आज आहे असं
मावशी.
गाडी नाही आणली, गाडी म्हणजे ट्रेन.
मावशी, बाळू मावशी येते म्हणा, मी येतो.
नाही, ती थांबणार
आम्ही येताना रिक्षाने
थांबणार असं
तुम्ही पुढचं तर कसं चार आया थांबल्या.
आलो
ते म्हणले तुम्ही जाणार असाल.
पनवेलवरून आम्ही रिक्षा करून आलो.
बघ ते बघ देवा.